हे म्युझियम आहे झालं कन्हेरी मठातलं. आम्ही तिकडं चाललो होतो. पाहू काय आहे तिथं म्युझियममध्ये. आमदार दीपक संभाजीराजे, आमदार सतेज पाटील, शौमिका महाडिक. चांगले चांगले भगलजी. स्वच्छता आहे मित्रांनो इथं, स्वच्छता चांगली त्या बाबतीत. इथं काही हायगाई नाही. भांडे इथं विकायला येतं. इथं बाहेर रंगकाम चाललेलं आहे मूर्त्यांचं. इथंच बनवतात, इथल्या जेवढ्या मूर्त्या आहेत ते इथंच बनवतात, बाहेरून आणत नाही ते. हे बा इथं म्युझियम, प्राचीन शिवमंदिर, भूत बांगला. चला भूत बांगला इकडं चांगलं आहे मित्रांनो. इकडे ॲक्टिव्हिटी लहान मुलांसाठी. हा लहान मुलं ॲक्टिव्हिटी, इथं बोटिंग आहे थोडी इकडं वर. हे आता एक मिनिट, इथं बी ते थोड्या वेळापूर्वी पाहिला ना तसा कृत्रिम धबधब्यासारखं आहे, वेगळं काही नाही. हां काय वेगळा काही विषय नाही इथं. चला. केस पहा किती भारी केस आहेत का? शेंडी शेंडी
केस आहे ते.
केस आहेत.
शेंडी तशी असते थोडं.
वाढली जरा शेंडी त्याची. हे जुन्या काळातील थोडं श्रीमंत व्यक्तीचं घर बा असं राहायचं आतून. वतनदारांचे घर. आता सकाळ सकाळ तुळशीची पूजा करताना जुन्या काळात विहीर आड पाणी काढायला जुन्या काळात ही अशी पायरा हाट. हे वाद्य शाहीर. चला, मी खर्च केलेला आहे. एक एक कुल्फी दिली आहे. काय कुल्फी खाते आता. झाली काय तुझी खाऊन? रे चालेल.
मित्रांनो, हे पुढं भूत बंगला आहे पान 7D cinema. हे दोन ॲक्टिव्हिटी बघू ना काय विषय आहे. जर स्वस्तात बजेट असलं तर आपण नक्कीच करू दे. जर जास्त पैसे लागत असतील तर मग कॅन्सल करू.
100 रुपये. 100. भूत बंगल्याला 50.
आम्ही आता इथं तिकीट घेतोय 7 3Dचं पर पर्सन.
किती वेळ चालणार होती? होय.
76 मिनिटं जाऊ, भूत 10 मिनिट लागतात.
17 मिनटं द्यायचं महाग येऊ लागले.